आज आपण आलोय साई मंदिरमध्ये आणि तिथं मस्त असा विठ्ठल माऊलीचा फोटो पूजला होता. म्हटलं आपण पण दर्शन घेऊया. लहानपणी मावशीबरोबर की नाही पंढरीच्या वारीला गेलतो आठ दिवस, तिथं मस्त राहिलो, छान सगळं झालं. पण आता इकडे लांब असल्यामुळे ही काही शक्य नाही. मग म्हटलं इथंच आहे तर चला. तर आरती झाली तर प्रदक्षिणा चालू होती. आणि प्रदक्षिणा झाल्यावर मस्त असं रिंगण केलं आणि पोरं बी मस्त मजात करत होती हो. कारण कसं आहे माहिती आहे का, इथे या गोष्टी या पोरांना नवीन असतात आणि त्यांना कौतुकानं सगळी करत असतात. तर फुगडी झाली, रिंगण झालं, मस्त असं हरिपाठ चालू होता. भजन आणि हरिपाठ आणि पोरांनी पसायदान पण पाठ केलं. त्याच्यानंतर सगळ्यांनी प्रसाद बनवून आणला होता. आम्ही पण थोडासा शिरा बनवून नेलेला आणि सगळी मस्त अशी खात बसली होती. आणि मेन म्हणजे कसं होतं का, निसर्गवारी होती, म्हणजे आपलं झाड द्यायचं आणि दुसऱ्याचं झाड घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हा होता टेस्ला शो.